बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त व दर्पण दिनानिमित्त गोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने पत्रकार प्रदीप वाघ यांचा सन्मान सत्कार. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने आचार्य शास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व पत्रकार दिनानिमित्त 6 जानेवारी रोजी गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद जळके यांच्याकडून गोरेगाव पोलीस ठाण्यात हिंगोली जिल्हा पत्रकार प्रदीप वाघ आजेगावकर यांचा शाल व श्रीफळ व तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी पत्रकारांचा सन्मान करत पत्रकारांचा सामाजिक क्षेत्रात तसेच पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातही मोलाचा वाटा आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असल्यामुळे पोलीस व जनता यामधला दुवा ठरणारा म्हणजेच पत्रकार आहे. यावेळी धुमाकूळ महाराष्ट्राचे हिंगोली जिल्हा पत्रकार प्रदीप वाघ यांनी सुद्धा पत्रकार दिनानिमित्त मार्गदर्शन केले. पत्रकार आणि स्वच्छ व निष्पक्ष आणि निर्भीड पत्रकारिता केली पाहिजे, जेणेकरून गुन्हेगारी, अत्याचार याला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनास मदत होईल. सामाजिक सलोखा, शांतता अबाधित ठेवण्यासाठी पत्रकार हा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे पोलीस आणि पत्रकार हा एक जनतेचा दुवा आहे. न्याय देण्याचं काम पत्रकारही करू शकतात, न्याय देण्याचं काम पोलीसही करू शकतात. त्यामुळे पत्रकारांची तेवढीच भूमिका मोठी आहे. त्यामुळे 6 जानेवारी आचार्य जांभळे बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाच्या औचित्य साधून Dhumakul Maharashtra News चॅनलचे तथा 9 TV Hindi news चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पत्रकार प्रदीप वाघ यांचा सन्मान सत्कार करण्यात आलाय. बाळशास्त्री जांभेकर यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढा लढण्यासाठी आपला पत्रकारितेच्या माध्यमातून आवाज उठवला आणि पत्रकारांना आपल्या लेखणीच्या माध्यमातून एक मोठं योगदान दिले. असे कितीतरी पत्रकार होऊन गेले, त्याचा आदर्श युवा पत्रकाराने घ्यावा असे आवाहन केले आहे. यावेळी उपस्थित कर्मचारी, पोलीस कर्मचारी अनिल भारती, दिनकर वाकळे, शफी सय्यद, होमगार्ड कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.